यांच्या हस्ते घारे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अँड टेंडर केअर व श्री मंगल मेडिकलचं उद्घाटन एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एकतपुरी तालुक्यातील भंडारदरा रोड एक्सिस बँकेसमोर घारे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अँड टेंडर केअर व श्री मंगल मेडिकलचं उद्घाटन आमदार हिरामन खोसकर यांच्या हस्ते संपन्न झालं नव्या दवाखान्याच्या माध्यमातून विविध अत्याधुनिक सुविधा तसेच तज्ञ डॉक्टरांचे परामर्श उपलब्ध होणार आहे या हॉस्पिटलमध्ये आपत्कालीन सेवा श्वसन आणि पचन तंत्राशी संबंधित आजारांचे निदान मानसिक आजार हृदयविकार तसेच टेंडल केअरमध्ये अत्याधुनिक उपकरणाची सुविधा देण्यात आली आहे डॉक्टर घारे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अँड टेंडर केअरचे संचालक डॉक्टर नितीन रामनाथ घारे डॉक्टर रवी रामनाथ घारे डॉक्टर अश्विनी नितीन घारे आणि सुवर्णा रामनाथ घारे यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केलं उद्घाटनाच्या निमित्ताने वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मोफत तपासणी आणि तज्ञ डॉक्टरांचा सल्ला दिला जाणार आहे हा उपक्रम परिसरातील नागरिकांसाठी मोठे लाभदायक ठरणार आहे ठिकाणी शुभेच्छा दिल्या तर शुभेच्छा देतो िटी आहे हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं आहे उद्घाटन झालं आमच्या सगळ्याच शुभेच्छा झाल्या परंतु परत शुभेच्छा की आता डॉक्टर बांगर सरांनी अतिशय नॉर्मिक असं या ठिकाणी किंवा काय काय केलं पाहिजे कसं कसं केलं पाहिजे या ठिकाणी ज्यांना ज्या येणाऱ्या पेशंटला सोयीसुविधा सुविधा देताना औषध देताना त्यांनी कसं बोललं पाहिजे परंतु हे डॉक्टर लोक सर्व त्या ठिकाणी ज्यावेळेस शिक्षण घेत असतानाच प्रशिक्षण घेत असताना करताय ज्या क्षेत्रामध्ये जो जो डॉक्टर जातो तो अगोदरच प्रशिक्षण घेतो म्हणून या ठिकाणी गाड्या असतील भांगर ताई असेल कि गाडी असायचे असेल या जो या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या परिसरात तालुक्याला हवा असलेल्या आत्ताच भांगर सरांनी सांगली फक्त आमच्याकडे दोन नका आणि केस दोन दो हैं हैं या दोन गोष्टी सर्व सगळं त्यांनी या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे म्हणून माझी ज्ञानेश्वर भाऊ असेल पांडूरा शिंदे असेल सर्वांच्या होते त्यांना आपल्या तुकाराम भाऊ असतील या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो की आपण या परिसराला त्या तालुक्याला शेजारी अकोला तालुका असेल पालघर असेल ठाणा असेल येणाऱ्या पेशंटला जास्तीत जास्त शुभेच्छा द्यावा आपल्या हातून जास्तीत जास्त पेशंट नीट होऊन जावा अशी शुभेच्छा देतो तो, देत। तो आणि थांबतो तर इथे घोटी गावामध्ये आपल्या पोस्ट ऑफिस पशी डॉक्टर घारे मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल याचं उद्घाटन सोहळा झालेला आहे आपले घरचेच आमदार खोसकर साहेब यांच्या हाताने झालेले आहे आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा म्हणजे डेंटलचं सगळी केअर कर करण्यात येणार आहे आणि ओ पी डी आहे ओपीडीमध्ये सगळ्याच गोष्टींची सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहे आय सी यू आहे ऑपरेशन थेटर आहे आणि सर्जिकल आय सी यू पण आहे आपल्याकडे पूर्वी जर ब बघायला गेलं लग, तर कुणी थोडं जरी क्रिटिकल पेशंट असलं तर ते आपल्याला नाशिकला पाठवायला लागायचं कारण की ची उपलब्धी घोटी गावामध्ये नव्हती किंवा आपल्या तालुक्यातही नव्हती तर ती सोयी ती सुविधा आपण चालू करण्यात आलेली आहे आपल्या हॉस्पिटल आ, आज माननीय खोसकर साहेब यांच्या हाताने डॉक्टर घारे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अँड डेंटल केअर या हॉस्पिटलचं उद्घाटन संपन, संपन्न झालं तर इथे आपल्याला दातांचं दातांची सगळी ट्रीटमेंट व तसेच सगळं सगळे सगळ्या आजारांवरती ट्रीटमेंट आपल्याला इथे उपलब्ध आहे तसेच इथे आपल्याला पुरेपूर वीस बेडचं आपले हॉस्पिटल आहे तसंच ची उपलब्ध सुविधा आपल्या इथे आहे जनरल वॉर्ड वगैरे ऑपरेशन थिएटर हे सर्व आपल्याला उपलब्ध आहे नमस्कार मी डॉक्टर रमेश सातपुते संजीवनी हॉस्पिटल हे डॉक्टर उत्तम महानवर सर समृद्धी हॉस्पिटल आणि हे डॉक्टर श्रीकांत आवार हॉस्पिटल आम्ही सर्व घोटीतले प्रॅक्टिशनर असून आमचे मित्र तरुण मित्र डॉक्टर घारे यांनी घोटीमध्ये आज हॉस्पिटल सुरू केलेलं आहे आमच्या खूप खूप शुभेच्छा राहतील एक सामान्य रिक्षा चालकाच्या मुलानी त्याच्या शिक्षणाच्या जो जो जोरावर आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर आज एमबीबीएस एम डी ही पदवी संपादन करून आज ते प्रॅक्टिसमध्ये उतरलेली आहे आणि मला निश्चितच एवढा आत्मविश्वास आहे का ते शंभर टक्के याच्यात यशस्वी होतील आणि आमच्या खूप खूप सा काही शुभेच्छा आज भोटे इथे डॉक्टर घारे यांचं स्पेशलिटी हॉस्पिटलचं या ठिकाणी आज उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे घोटी ही फार मोठी व्यापारपेठ आहे आणि खरं म्हणजे या ठिकाणी घोटीमध्ये डॉक्टर व्यवसाय हा पूर्वी एकदम लिमिटेडमध्ये सुद्धा त्यावेळेस खूप डॉक्टरांनी या ठिकाणी ग्रामीण भागात सेवा केली खरं म्हणजे ग्रामीण भागात सेवा कर भागा करून अनेक डॉक्टर नाशिक मुंबई यासारख्या ठिकाणीसुद्धा प्रॅक्टिस करतायत गोटी म्हणजे आणि ते ते साहेब म्हणजे डॉक्टर झाले आमच्या सातपुते डॉक्टरांकडं त्यांनी खऱ्या अर्थानं शिक्षण घेतलं म्हणजे प्रॅक्टिस केली आणि आज घोटीत प्रॅक्टिस करून पुन्हा घोटीत हॉस्पिटल करणं आणि घारे म्हणजे इगतपुरी तालुक्यातलेच असल्यामुळं ह्या भागाची त्यांची नाळ जोडलेली आहे मी एकच त्यांना शुभेच्छा देतो की तुमच्याकडून तुमच्या हातून भविष्यामध्ये ह्या रुग्णाची सेवा तुमच्या हातून घडो कुठल्याही प्रकारचा म्हणजे हॉस्पिटल जसं म्हणजे शुभेच्छा देता तसं वाईट वाटतं कारण शुभेच्छा द्यायच्या हो म्हणजे कोणीतरी आजारी पडल्यावर पण मी म्हणतो जे काय असेल त्या सेवेमधून या ठिकाणी त्यांना चांगलं यश मिळव आज त्या ठिकाणी दोघे या ठिकाणी दोन्ही या ठिकाणी काम करतात त्यांच्या सौ आणि त्या आणि त्यांना खऱ्या अर्थ त्यांचे सासरे त्यांनी सुद्धा अशाच ह्याच वयामध्ये डॉक्टर बांगर यांनी ह्याच वयामध्ये सुरुवात केली आमच्या सातपुर डॉक्टरनी ह्याच वयात सुरुवात केली हे वय तसं खूप पुढे जाण्याचे त्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो जय महाराष्ट्र आज या गोटी आणि इगतपुरी तालुक्यामध्ये डॉक्टर घारे हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला खर तर काही फार मोजकी गावं असे असतात की त्यांचं विशिष्ट प्रकारे ओळख तयार होते आपण जर लातूरचं नाव ऐकलं तर ते शिक्षणासाठी अतिशय प्रसिद्ध आहे गेली चाळीस वर्षापासून प्रसिद्ध आहे नाशिकचं नाव घेतलं तर आपलं द्राक्षांसाठी फार प्रसिद्ध आहे आणि लासलगावचं नाव घेतलं तर कांद्यासाठी फार प्रसिद्ध आहे आपल्याकडे सध्या घुटी आणि इगतपुरीची अशी एवढी चांगली परिस्थिती आहे की आमच्याकडे मुरबाड भिवंडी वाडा जव्हार त्र्यंबकेश्वर हर्सोल पेठ ह्या ठिकाणून पेशंट येतात एक तालुका सोडून एक तालुक आजूबाजूच्या तालुक्यातनं येणं हे साहजिकच आहे परंतु एक तालुका वो, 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 संपून त्याच्या त्याच्या पलीकडचे तालुके आहे ह्या परिसरातनं पेशंट येणं की खरंच इथ इथल्या वैद्यकीय सेवा किती चांगली आहे याची प्रचिती देते भविष्यात असे असंख्य चांगले हॉस्पिटल तयार होत आणि आपला घोटी गडपुरी तालुका पूर्वी दुष्काळी किंवा मागासलेल्या तालुका अशी जी ओळख होती ती पूर्ण पुसून जाऊन हा एक मेडिकल हब म्हणून तालुका तयार व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि डॉक्टर घरे जे डॉक्टर तिन्ही डॉक्टर आहेत त्या सदस्यांना मी शुभेच्छा देतो ठिकाणी घरे हॉस्पिटलचं उद्घाटन होत असताना खऱ्या अर्थाने आम्हाला अतिशय आनंद वाटतो की मी पत्रिका वाचल्यानंतर पंच्याहत्तर डॉक्टर आमच्या इगतपुरी तालुक्यामध्ये आणि गोटी शहरामध्ये काम करत आहे यापूर्वी आम्ही बघायचो की साधारणतः छोटा मोठा पेशंट जरी गोटीमध्ये आला तर डॉक्टर आपशंकर गेल्यानंतर डॉक्टर आर्डे यांनी काही दिवस आमच्या तालुक्याची चांगल्या प्रकारे सेवा केली आणि तदनंतर डॉक्टर बांगरांसारखे तज्ज्ञ डॉक्टर गोटे शहरामध्ये येत असताना मला आहे की टाके देते डॉक्टर बांबळे आणि आमचे नायकडे सर होते त्यांनी खऱ्या अर्थानं एकाच वेळेस दहा डॉक्टर आपले टाकेजच्या हायस्कूलमधून घडवले आणि त्यांना ट्रेनिंगला पाठवलं दहा एम बी बी एस डॉक्टर एम डी डॉक्टर जे जे हॉस्पिटलमध्ये तयार होऊन तयार होऊन आपल्या गोटी शहरामध्ये मायभूमीमध्ये आले आणि खऱ्या अर्थानं मला या डॉक्टरांचं एक कौतुक आहे की आपल्या स्वतःच्या मायभूमीमध्ये येऊन सर्वसामान्य माणसाची गोरगरीब माणसाची सेवा करण्यामध्ये त्यांना जो आनंद लाभला आणि तो आनंद वाटतो तो आनंद, आनंद उद्गतीत होऊन त्यांना निश्चितपणे त्यांची बरभरा ठेव हो, आणि त्यांच्या हातून चांगल्या पेशंटची सेवा घडून गोरगरीब माणसाला खऱ्या अर्थानं आपला माणूस मानून आपला जवळच्या कुटुंबातला पेशंट हा माझा माणूस आहे आणि त्याला बरं करण्यापर्यंत त्यांच्या हातून जी सेवा आहे ती घडो एवढ्याच शुभेच्छा मी, मी या निमित्तानं सर्व डॉक्टरांना देतो आणि आत्ताच आमचे डॉक्टर श्रीरक्तज्ञ भांगरसर यांनी अतिशय सविस्तरपणे या ठिकाणी सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे अशा मार्गदर्शनातून त्यांचं मार्गदर्शन घेऊन जर खऱ्या अर्थाने या नवीन डॉक्टरांनी काम केलं तर निश्चित मध्ये इगतपुरी हा आरोग्य दूतांचा एक चालुका आहे आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं चांगल्या सुविधा मिळण्याचं एक केंद्र आहे हे आम्हाला स्वाभिमानाने सांगता येईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो नमस्कार नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक